छत्रपती संभाजीनगर येथील आडगाव बुद्रुक सर्कल गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक नाबदे यांनी प्रचारामध्ये धुमाकूळ घातला आहे. तर या संदर्भामध्ये आपण पण त्यांच्यासोबत आहात उबाठा, तर काय म्हणाल त्यांच्या संदर्भामध्ये?
आम्ही आमचं अलायन्स झालेलं आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी काँग्रेसला जागा सोडलेली आहे.
हं, हं,
आणि अशोकरावांचं सांगायचं म्हणलं तर अशोकराव मागे आठ दहा वर्षापासून हा सर्कल जो आहे तो पिंजून काढलेला आहे आणि तळागाळापर्यंत त्यांचे या ठिकाणी कार्य आहे.
हं, हं. हं,
जयंती असतील, सप्ते असतील,
हं,
धार्मिक कार्यक्रम असेल, हे सगळं सणा उत्सवामध्ये अशोकराव अग्रेसर ठरलेले आहे सर्व. आणि जे आता समोरचे उमेदवार आहे दोन्ही पण त्या त्या वेळेवर आज आठ दिवसापूर्वी इलेक्शन लागलं आणि आठ दिवसापूर्वी या ठिकाणी ते मत मागू लागले.
हं,
अशोकरावांचं तसं नाही, अशोकराव केलेल्या कामावर मत मागू लागले.
हं.
नाबदे साहेबांचं गेल्या कित्येक वर्षापासूनचं पक्षामध्ये काम आहे, सामाजिक काम आहे आणि त्या बळा बळावरती मतदारांना आवाहन करतात की बाबा मला निवडून द्यावं. तर या संदर्भातही आपली काय भूमिका आहे मग?
आणि तेच सांगितलं की बाबा अशोकरावांचं कसं आहे, मागील आठ दहा वर्षापासून सतत या भागातील लोकांच्या जन जनतेच्या प्रश्नासाठी अशोकराव कायम धावत आलेले आहे. आणि उद्या भविष्यात आरक्षण काय सुटल काय नाही हा कुठलाही विचार न करता अशोकरावांनी या ठिकाणी समाजकारणाच्या माध्यमातून आपला एक वेगळा ठसा उमटलेला आहे आणि त्याच कामाची पोचपावती म्हणून आज जनता त्यांना या ठिकाणी निवडून देणार आहे.
हं, हं,
अशोकराव झालेला पक्षाचा अन्याय पण हे सर्वांना जनतेला माहिती आहे. ती पण जनतेमध्ये एक तीव्र प्रचंड नाराजी आहे आणि या सगळ्यांचा अशोकरावांना फायदा होणार आहे.
हं,
आणि म्हणून महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी अशोकरावांना उमेदवारी दिलेली आहे. शिवसेना असेल, वंचित बहुजन पार्टी असेल, या सर्वांचा अलायन्स या ठिकाणी असून अशोकरावांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी जनता निवडून द्यायला राहणार नाही असं मला ठाम विश्वास आहे.
तुमची तुमची लढत मुख्य कोणत्या पक्षासोबत होणार आहे?
आमची लढत समोर उमेदवारच नाही आहे असं आम्ही समजून लढत चालू आहे आमची.
बरं.
समोरच्या उमेदवारांचं नक्की या ठिकाणी डिपॉझिट जप्त होणार आहे. त्याचं कारण असं आहे की उमेदवार हे कोण आहे इकडच्या भागातल्या लोकांना माहीत तर पाहिजे.
हं,
तुम्ही आज आठ दिवसापूर्वी आले आणि मत मागू लागले, येत नाही.
हं,
अशोकराव मागील आठ दहा वर्षापासून दहा बारा वर्षापासून सतत या इथलच्या मतदारसंघातल्या जनतेच्या अडीअडचणी सोडून असेल, इथल्या भागाचे प्रश्न असेल, इथल्या लोकांच्या सुखादुःखात असेल, तो सहभागी आहे. आणि त्याच एकमेव बळावर अशोकरावांना या ठिकाणी जनता प्रचंड मतांनी निवडून देणार आहे.
मतदारांची संख्या किती आहे आपल्या याच्यामध्ये?
मतदारांची संख्या या मतदारसंघात पंचवीस ते तीस हजार एकोणतीस हजार मतदारांची संख्या आहे. जवळपास वीस एक हजारच्या आसपास मतदान या ठिकाणी होईल.
हं.
आणि आमचा विजय निश्चित होईल असं
किती खेड्याचा गावांचा समावेश आहे?
हे एकवीस बावीस दोन्ही आडगाव गण आणि गांधीली गण या दोन्ही गावा मिळून जवळपास बावीस आहे आणि जवळपास चाळीस पंचेचाळीस बूथ असतील.
चोवीस आहे. हं.
चौतीस
मूलभूत समस्या या परिसरामध्ये
या भागातील मूलभूत समस्या पाणी, लाईट, रस्ते, शेतीचे प्रश्न, या सर्व प्रश्न आहे. आणि सत्ताधाऱ्यांना फक्त सत्तेची मस्ती चढलेली आहे.
हं.
त्यांचे बोगस कामाची बिलं काढण्यात असू द्या,
हा.
त्यांचे बंगले आहेत असू द्या, त्या धुंदीत ते त्यांना जनतेचे प्रश्नाशी काही देणं घेणं राहिलं नाही.
हं. बरोबर बरोबर.
ग्रामीण भाग म्हटला की शेतकरी हा प्रामुख्यानं असतो आणि शेतकऱ्यांची खूप समस्या आहे. त्यासाठी अशोकरावांनी यापूर्वीचं काम केले असेल.
शंभर टक्के अशोकरावांची नाळच शेतकऱ्यांशी आहे.
हं.
अशोकराव एक सर्वसाधारण कुटुंबातून आज या ठिकाणी उमदं नेतृत्व तयार झालेलं आहे आणि अशोकरावांना हे शेतकऱ्याचे प्रश्न सांगायची गरज नाही, कारण ते स्वतः एक शेतकरी आहे, शेतकरी कुटुंबातून पुढे आलेले आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे साहजिक आहे शेतकऱ्यांची जाणीव अशोकरावांना आहेच.
हं. हं. ओके.
आपण या अनुषंगाने काय आवाहन करणार आहे?
मत मतदान का
नाही, मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेना एकच आवाहन करेल की <clears throat> महाविकास आघाडीचे उमेदवार अशोकराव नाबदे असतील, डवलेताई असतील, शेख उमर खुर्शीद असेल, यांना आपण या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करून आपण आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास त्यांच्या माध्यमातून करून घ्यावा आणि त्यांना येणाऱ्या सात तारखेला प्रचंड बहुमताने आपण निवडून देऊन त्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती पाठवावं असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
हं. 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 ठीक.